इयत्ता पहिलीपासून दहावीपर्यंत दशकभर एकत्र राहिलेले मित्र उच्च शिक्षणासाठी विखुरले जातात, मात्र त्यांच्यामधील जिव्हाळा व मैत्री कायम असते. आधुनिक काळात सोशल मीडिया व व्हॉट्सअपच्या माध्यमातून अशा विखुरलेल्या मित्रांची गुंफण होते व त्यामधून पुन्हा एकदा एकत्र येऊन शाळेचे त्या चांगल्या दिवसांच्या आठवणीत स्नेहमिलनाची संकल्पना पुढे येऊन सुमारे चार दशकानंतर ते सर्व मित्र व मैत्रिणी एकत्र येऊन शाळेची वाट धरतात. वर्गात बसून आपल्या सेवानिवृत्त शिक्षकाकडून जीवनाचे धडे घेतात व सतत दोन दिवस आयुष्याच्या पडद्यावरील घडलेल्या सुखदुःखांच्या चक्रातून बाहेर पडून शालेय जीवनातील आठवणीत रमतात. असा दुर्मिळ स्नेहमिलनाचा कार्यक्रम एकवीस व बावीस सप्टेंबरला जळगाव जामोद शहरातील दी न्यू इरा हायस्कूलच्या प्रांगणात एकोणीसशे ब्याऐंशीच्या दहावीच्या बॅचने आयोजित केला होता. या स्नेहमिलनाच्या पहिल्या दिवशी एकवीस सप्टेंबरला संध्याकाळी प्रोजेक्टरवर सर्व जुन्या आठवणींना उजाळा व शालेय जीवनातील कौटुंबिक छायाचित्रांचे प्रदर्शन लक्षवेधक ठरले. त्यानंतर संगीत संध्या व बहारदार गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दुसऱ्या दिवशी बावीस सप्टेंबरला मुख्य कार्यक्रमाचे आयोजन शहरातील दी न्यू इरा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जळगाव शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अनिल जयस्वाल होते, तर संस्थेचे सचिव अनुप पुराणिक, सहसचिव मिलिंद जोशी, प्राचार्य तथा संचालक अविनाश कुल कुलकर्णी, संचालक अभिजित कुलकर्णी, सेवानिवृत्त पर्यवेक्षक रामदास वाकेकर वरिष्ठ उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सहसचिव मिलिंद जोशी यांनी केले. त्यानंतर या दहावीच्या बॅचचे शिक्षक रामदास वाकेकर, वरिष्ठ लिपिक चंद्रकांत माटे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यानंतर या बॅचला शिकवणारे सेवानिवृत्त शिक्षक तथा जळगाव शिक्षण मंडळाचे संचालक गोविंदरावजी देशपांडे, शिक्षिका रजनीताई देशपांडे व माजी मुख्याध्यापक पुरुषोत्तम दास भैया यांचा शुभेच्छा संदेश उपस्थितांना ऐकविण्यात आला. त्यानंतर संस्थेचे सचिव अनुप पुराणिक, संचालक तथा प्राचार्य अविनाश कुलकर्णी, संचालक अभिजित कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केले. श्याम इंगळे यांच्या पुढाकाराने भरलेला हा वर्ग सर्व बॅचमेट करिता अविस्मरणीय ठरला. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
पुढे जात नाही. पण जसं बँकेमध्ये एक क्रेडिट कार्ड असते किंवा सी सी अकाउंट असते, असे दरवर्षी आम्ही शंभर दीडशे सी सी अकाउंट तुमच्या माध्यमातून काढतो आणि कुठेही जा, तुमच्या संपर्कात आलो की ते सी सी अकाउंट म्हणून आम्हाला विड्रॉल मिळतो. विड्रॉल मिळतो म्हणजे आदर, सत्कार, सन्मान, काय असेल नसेल, चरण स्पर्श करणे, कसे आहात सर, काय म्हणते तब्येत, हे आमचं क्रेडिट कार्ड.
आज माझ्या खात्यात जवळपास सव्वा चार हजार क्रेडिट कार्ड आहेत. सव्वा चार हजार क्रेडिट कार्ड तुमच्यावर कदाचित दोन तीनच असतील, माझ्याजवळ सव्वा चार हजार क्रेडिट कार्ड आहे. तुम्ही एवढ्या पैशाचं करता काय सर? पैसा नाही, पैशात मोजमाप नका करू. जेव्हा केव्हा भेट होईल त्यावेळेस, जसं मी मगाशी आलो आणि तुम्ही सगळी मंडळी, आमच्या मुली आणि मुलं तुम्ही खुर्च्यावर बसलेले होते. मी त्या झाडाच्या जवळ असताना तुम्ही सगळे उठून उभे राहिले. झालं आमचं इनकॅशमेंट.